सर्व क्वालिटी मावर आहे इथं बघा. अजून एक पाला काढला बघ, हे बोटीचा ताजा मावर आहे बघा. आमच्याकडे याला जितारा कोलबी म्हणतात, तुमच्याकडे याला सोलट म्हणतात ना? सोलटली साईज आहे बोंबलांची बघ, साईज बघा मंडळी. पाला बघा कसला आहे बघा, दणका साईज. एका बाजूला मंडळी बोंबील काढून ठेवले बघा. बोंबलांची साईज चांगल्या साईजमध्ये बघ, बोंबील पण आहे बघा. बघ बघा बोंबलांची साईज बघा, चांगली बोंबील आहे बघा. बघ कसला भारी आहे बघ. भांड्या रावस बोंबील बघा, कसली साईज आहे बोंबलाची बघ. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो का पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी सध्या मी आहे बघा हा बीच एरिया आमच्या गावातला, म्हणजे आमच्याकडचा रेवदंडा बीच इथे आहे. आणि रेवदंडा बीचवर इथं किनारी जी मच्छी येते ना, आम्ही कसं बोटीवर जातो बघितलं आहे की आमची, पण आम्ही लांब जातो, या जवळ जातात. तर ह्या बोटी घेऊन आपले जे मच्छीमार बांधव आहेत ते येतात, त्यांच्याकडे मावरं काय त्याकडे साफ करायला ते बाहेर आणतात, डायरेक्ट जाला साफ करायला बाहेर आणतात. तर बघूया त्यांच्याकडे काय मावरं दिसते. आणि आमच्यासोबत आज आले आमचा हर्षराज दिनेश म्हात्रे, हा पण आपला यूट्यूबर आहे. हे तो नाव काय चॅनलचा?
हर्षराज म्हात्रे.
हर्षराज म्हात्रे ब्लॉग ना, ते नक्की बघा.
हां.
आणि आमचे काका, लहान काका, ते पण आले तिथे. तर चला बघूया काय मावर आपल्याला बघायला भेटते ते. आणि बघा इथे लागले मस्त, हे किनाऱ्यावरती यांनी मारलं होतं, तर ह्यांना मांदेले लागलेत बघा. मांदेलीची साईज बघू शकते बघा. किनाऱ्यावर जातो ना, किनाऱ्यावर जातो ना,
जरा थोडे आत जातो, थोडे आत जातो तिकडे.
असं असं
4-5 किलोमीटर.
नुसतं एवढंच आहे की दुसरं पण काहीतरी मावर आहे?
हेच आहे, हेच आहे, एवढं लांब राव, लहान एवढं लांब.
हेच आहे. बोटे आपला जालाचा फासा लहान आहे, 1.5 बोटी एक बोटीचा फासा असेल तर याला मांदेली वगैरे जास्त लागते. आणि दुसरं कावली, अच्छा बिला आहेत, पापलेट वगैरे मस्त साईजमध्ये. म्हणजे तरतीला पण गेले काय? अच्छा, तरतीला गेले तर तरतीला गेलं मावरं वेगळं आहे. इथं बोंबील पण तुम्हाला दिसतील बघा. पाला पण वाटतं येतो तर मावरं असतं इथे ना, असं नाही. बघा पुढे पण आहेत, त्यांच्याकडे काय दिसते बघा. हे मंडळी इथे बघा, इथे पण दिसते बघा, रावस आहे आणि बोंबील. हे मारून उचलून आणले ना, मारून उचलून आणले. मांदिली इथे आणि मांदिली जास्त. आणि बघा इथं कोळंबी बघा, तुम्हाला सर्व बघायला मिळेल. तर एवढं साफ करून ते किती वेळ लागेल? हा
12 वाजता 2 तास आहे.
2 तास जातील बाबा, 2 तास जातील साफ करायचं आहे ना.
मग ही तुमची डेलीची मेहनत असते ना?
चिखलाने वाट लावली आमची सगळी.
चिखल आलाय काय तर या बाजूला किनाऱ्यापट्टीला चिखल आलेला दिसते सध्या. तुम्ही वर म्हणजे परत तुम्ही वरती घेता की पाणी होतं इथे?
वरती आणि चाकावर चिखलाने फुल.
आहे आहे आहे. बघा बोंबील बघा कसली साईज आहे बोंबलाची बघ. आणि इथं क्वालिटी दिसते. बांडे हे बघा, बांड्या बांड्या रावस. तुमच्याकडे काय बोलतात याला? बांड्याच बोलतात ना? मग रावस बोलतात का?
रावस. रावशा बारीक रावस.
आमच्याकडे बांड्या बोलतात, बांड्या.
बांडी जरा मोठी असली ना,
अच्छा असं आहे काय? आमच्याकडे बांड्या बोलतात.
जरा मोठी असली ना त्याला बांडेवाला.
हां हां. बोंबलाची साईज बघा, चांगला मोठा बोंबील आहे हो. आणि ही बघा किनेरी, ही किनेरी पूर्ण टिपके वगैरे बघा कसे असायला. तर बीचवरची मासेमारी आहे, ह्यांचे इथंच जातात थोड्या अंतरावर. क्वालिटीमध्ये म्हणली पाल्याची साईज बघा, बघ कसला भारी आहे बघ. हे तरतीला गेलेलं आहे. आणि इथं दिसते मुशी, पापलेट पण आहे इथे बघा. हे तरतीला करली आहे इथे बघा. हे सर्व क्वालिटी मावर आहे इथं. तुम्ही बुरी लावतात की तरतीला लावतात? तरतीला. मस्त मावरा चालू आहे बघा. आणि हे मांडून जाता का पुढं? अच्छा त्याच्या सांगते असते फक्त त्याच्यात. हा बघा गोटी माकुल. तुम्ही याला कुठला माकुल बोलता? गोटीच बोलता काय? हा, गोटी माकुल म्हणतात बघा. गोटी माकुल. आणि हे त्यांची नॉर्मली 1.5 बोटी झाला आहे ना, 1.5 बोटी, 1 बोटी, 1.25 बोटी आहे ना ही? तर याला ढोमी मांडली जास्त गुंततात. कोलबी असेल टायनी वगैरे ती पण जास्त येणार. एका बाजूला मंडळी बोंबील काढून ठेवले बघा. बोंबलांची साईज चांगल्या साईजमध्ये बघ बोंबील पण आहे बघा. हे बोंबील वगैरे असेल ना, हे पण आता दरी दरी यायला लागले, म्हणजे सारिंग यंदा लवकर येईल. आणि इथे दिसते बघा वरस, वरास, वर्षी. आणि हा बघा टोली. बरंच समोर तुम्हाला बघायला भेटेल मंडळी इथे. हा किनारपट्टी, तुम्ही जर कधी आलात तर इथे या. हा तुम्हाला फ्रेश मावर असतो एकदम स्पेशली. आणि भाव पण हे लोकच ठरवतात, एकदम चांगला असतं. आणि तिथं मंडळी दिसते त्यांना मेहनत करावी लागते बघा किती. बघा हा चिखल आलाय किनारपट्टीवर, तर त्यांना त्यांच्या ज्या होड्या आहेत ना त्या ढकलत आणावं लागते बघा. ही मंडळी बघा या दादाने मावर आणले, ह्याच्याकडे काय बघू थांबा. आणि चिखल बघा किती, तर पाय पूर्ण अख्खं माखले तेवढा चिखल आहे.
हे गावातल्या त्यांच्या बोटी आहेत. थेरोंडा आहे ना यो गावाचं नाव? अच्छा, म्हणजे थेरोंडा गावाचं नाव बघा.
चॅनलचं नाव काय?
आम्ही आगरी कोली.
आणि दुसरा पण भेटत खाली आहे.
ढोम्याची साईज पण बघा, चांगलीच मोठी साईज आहे. आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्या बाजूला कोरलेचा किल्ला वगैरे तुम्हाला दिसतोय, पण पूर्ण पावसामुळे तो दिसायलाच बंद झाला, एवढा पाणी आहे तिकडे.
हा मग काहीतरी घे पेट बीट.
आता आता होतो बघा. बोंबलांची साईज बघा, चांगली बोंबील आहे. पाला पण आहे वाटते. हा बघा पाला बघा असला आहे बघा, दणका साईज. हे स्पेशली तरतीला असतात ना, हे चांगले असतात. तरतीला पाला हा खूप भेटतो. म्हणजे सध्या तरी, नंतर बाबा पापलेट वगैरे चालू आहे.
ते काट्या फुल बीट कापा असली तर काहीतरी.
आणि इथे पण आहे बघा
कटिंग बिचारलं
बोंबील, चांगली साईज आहे बोंबलांची. बघ साईज बघा मंडळी.
बोंबील करायचे पासून घे शिरी.
हा बघा अजून एक पाला. आणि हे बघ सोलट, आमच्याकडे याला जितारा कोलबी म्हणतात, तुमच्याकडे याला सोलट म्हणतात ना, सोलट म्हणतात.
हा.
आणि हा बघा सरगा, चांगली साईज. हे बोटीचा ताजा मावर आहे बघा.
ओ मिल, ओ मिल, मग छत्री धरा नाही उभी.
अहो भाऊ पाहिजे नाही.
बघा अजून एक पाला काढला बघा.
तुम्हाला कायच नाही का?
आणि बांडे रावस
भांडली नी भांडली हाय नाही भांडली त्यांनी
कावली बघा,
नाही हाय पाय
तुम्हाला काय दिली छत्री नाही रेलन सोरा खांद्यावर दिली.
खालीन केणांची.
पाक पाक केंडाही खाली.
हा एक नंबर आहे रे.
पाणी एकदम साफ असला ना केंड येतात आणि असं पूर्ण वाट लावून टाकतात बघा मासे. हा झाला क्वालिटी मावर, बाजूला पूर्ण क्वालिटी मावर जास्त इथे ठेवतात. मामाना पाहिजे बघा मिक्स मावर काढले सर्व विकायसाठी. त्याच्यामध्ये बघा ढोंगरी आहेत मोठी, रावस आहे, सोलट आहे, तिकडे मिक्स आहे. इथे बोंबील वगैरे त्या बाजूला जास्त आहे बघा. आणि इथे पाला वगैरे ठेवलाय आणि हे ठेवलंय बघा. सगळं मावऱ्या तर मावऱ्या भेटतील तुम्हाला फुल भेटतील. तर मंडळी आम्ही गेलेले ते तुम्हाला दाखवला. ॲक्च्युली आपल्यासारखाच आहे यांचं पण. आमची कशी बोट जरा किनारा बघा, आपला पण असाच किनारपट्टी आहे आणि अशाच आपल्या पण बोटी आहेत. फायबरच्या जे जातात नॉर्मली फिशिंग करतात आणि म्हणजे जाला वगैरे टाकतात आणि येतात परत. इथं पण तसंच होतं. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. एक छोटासा व्हिडिओ होता आणि दाखवायचा की किनारपट्टीची मासेमारीमध्ये काय काय मावरा असतं. सध्या बोंबील वगैरे किनारी चालू आहे, कारण ह्यांना बघा ही खाडी आहे मोठी आणि सध्या इथे कसं येतं मच्छी जी आहे ना ती जास्त येते. तर त्या प्रकारे हा मंडळी असंच भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.